जे सोडून गेले त्यांचं विश्लेषण आपण करा, नक्की करा की ज्यांना सगळं दिलं, गिरीश महाजन साहेबांनी आपल्या एखाद्या जेनेटिक वारसाला द्यावं ते सगळं दिलं, ताकद दिली, नाव दिलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून रस्त्यावरच्या लोकांना उचलून आमदार केलं, खासदार केलं आणि ते जर वैयक्तिक स्वार्थापोटी सोडून जात असतील तर मला असं वाटतं खानदेशातली जनता ही राज्यात सर्वाधिक सुजाण मतदार आपल्या खानदेशात आहेत असं माझं खानदेशवासी म्हणून एक मत आहे. लोक या निवडणुकीमध्ये त्यांना नक्की उत्तर देतील आणि मला असं वाटतं की आतापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीचं गिरीश महाजन यांचं नाव ती झूल अंगावर घेऊन मिरवत होता, आता तुम्हाला तुमच्या ताकदीनं जिल्ह्यात राज्यामध्ये काय करता येते ते आम्ही देखील बघू. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. म्हणजे घरातल्या एखाद्या मुलाला सगळं काही द्यायचं आणि त्याच्या मनासारखं झालं नाही की त्यांनी सगळं लाथाडून निघून जायचं. मला असं वाटतं की आपली पात्रता काय आहे ती येत्या निवडणुकीमध्ये जे सोडून गेले त्यांना कळेल आणि केवळ आणि केवळ कमळामुळं, भाजपमुळं, गिरीश महाजन यांच्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळं, भाजप या कुटुंबामुळं आपल्याला सगळं काही मिळालं होतं. कुटुंब सोडल्यानंतर एखाद्या वांड मुलाचे, व्रात्य मुलाचे कसे हाल होतात तसं मला दिसतंय, पण मला आमची ती संस्कृती नाही. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, कारण ते माझ्या तालुक्यातले, मला सगळं माहिती आहे. एस टी स्टँडवर आंदोलन करणारा, एस टी स्टँड धुणारा, झाडू मारणारा आणि तिथून कुठेतरी वर्तमानपत्राच्या चौकटीत आपलं नाव छापून येतंय का हे याच्यासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता गिरीश भाऊंनी उचलला, भारतीय जनता पार्टीने उचलला आणि त्यांच्यातला स्पार्क बघितला, त्यांना संधी दिली. असं असतं की सातत्यानं आपल्याला पदं मिळत जात आहेत आणि आपण आत्ता इथं बघितलं की आमची संघटना काय आहे. आमच्या आत्ताचे उमेदवार आदरणीय स्मिताताई या याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे की संयम बाळगला तर भारतीय जनता पार्टी कसं भरभरून देते. आता घेणाऱ्याची झोळीच फाटलेली असेल त्याला आम्ही काही करू शकत नाही. आमचं शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बाबतीत काय प्रकार घडला होता आपल्याला माहिती आहे, पण आज ते भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व आहे, ते आमचं राज्याचं सर्वोच्च नेतृत्व आहे, ते राज्याचं नेतृत्व करतायत. ही भाजप आहे, हा भारतीय जनता पक्ष आहे. पण तुम्हाला थोडी वाट बघायची सवय जर नसेल, थोडी कळ काढायची सवय जर नसेल, आणि माझं प्रति आव्हान आहे की नेमक्या अशा काय तक्रारी झाल्या होत्या त्या जाहीरपणे उन्मेष पाटलांनी सांगितलं पाहिजे. गिरीश भाऊ तेवढे प्रगल्भ नेते, भाऊ बोलले नाहीत, याचा अर्थ त्यांनी गिरीश महाजन यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नेत्यावरती टीका करायची. कसं आहे, खानदेशी जनता इतक्या लवकर उपकाराला उतराई होणारी नाहीये. लोकांना देखील याचं वाईट वाटेल, लोक व्यथित होतील. सगळं तुम्हाला मिळतंय आणि एक दिवस तुम्हाला सांगितलं पक्षाने थोडी वाट बघा तर सगळं लाथाडून निघून जायचं, याला खानदेशची जनता उत्तर देईल असं मला वाटतं.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.